इयत्ता 6वी, विषय सामान्य विज्ञान, धडा 9, गती व गतीचे प्रकार. गती. मुलांनो, एखाद्या स्थिर वस्तूवर बल लावले तर ती वस्तू आपली जागा सोडते. तिच्या अशा अवस्थेला गतिमान अवस्था म्हणतात. म्हणजेच एखादी वस्तू एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाते तेव्हा ती गतिमान असते. ठराविक वेळेत वस्तूचे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी होत असलेले विस्थापन म्हणजेच वस्तूची गती होय. पाहणाऱ्याला एखादी वस्तू सतत जागा बदलत असताना दिसत असेल तर ती वस्तू गतिमान आहे असं म्हणतात. आपल्या रोजच्या जीवनात आपण वस्तूंची हालचाल होताना पाहतो. हालचाल हा तर सजीवांचा गुणधर्मच आहे, परंतु आपण नेहमी पाहतो की निर्जीव वस्तूंची पण हालचाल होते. मग ही हालचाल का घडून येते बरं?
गतीमुळे.
अगदी बरोबर. वस्तूला गती दिली की वस्तूंमध्ये हालचाल घडून येते. हालचाल होणाऱ्या वस्तू गतिमान आहेत असे आपण म्हणतो. ही गती वेगवेगळ्या प्रकारची असते. त्याचीच माहिती आपण या पाठात घेणार आहोत. ही चित्रे पहा. या चित्रांमध्ये कोणकोणत्या वस्तू गतिमान अवस्थेत आहेत?
फुटबॉल, भोवरा, चेंडू, विमान, कुंभाराचे चाक.
अगदी बरोबर. या वस्तूंना गती दिल्यामुळे त्या वस्तूंमध्ये हालचाल निर्माण झाली आहे. या वस्तूंच्या गतीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतात?
काही वस्तू सरळ दिशेत जातात तर काही वस्तू गोलाकार फिरतात.
तुमच्या घराबाहेर, रस्त्यावर तसंच बसची वाट पाहत तुम्ही बस थांब्यावर थांबले असताना तुम्हाला इतर वाहने, वस्तू गतिमान अवस्थेत धावताना दिसतात किंवा तुम्ही गतिमान असताना एखादी स्थिर वस्तू गतिमान झाल्याचे तुम्हाला भासते. म्हणजे तुम्ही बसलेल्या वाहनाच्या बाहेरील इमारती, दुकाने, माणसे, झाडे सर्वच पळत आहेत असं जाणवतं. असं होतं कारण जेव्हा तुम्ही बस थांब्यावर असता तेव्हा समोरील वाहने गतिमान असतात आणि जेव्हा तुम्ही वाहनात बसलेले असता तेव्हा तुम्ही गतिमान असता. तर एखादी वस्तू सतत जागा बदलत असताना दिसत असेल तर ती वस्तू गतिमान आहे असं आपण म्हणतो. वस्तूंचे विस्थापन म्हणजे स्थान बदलणे होय. उदाहरणार्थ, फुटबॉल आधी एका जागेवर असतो, परंतु आपण त्याला पायाने पुढे ढकलले की त्या फुटबॉलची गती बदलते, म्हणजेच त्याचे विस्थापन होते. गतिमान वस्तूचे सतत विस्थापन होत असते. वस्तूचे ठराविक वेळेत एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी होत असलेले विस्थापन याला वस्तूची गती असं म्हणतात. गतीचे प्रकार. आपण गती म्हणजे काय हे पाहिलं. आता गतीचे प्रकार पाहूयात. गतीचे दोन प्रकार आहेत, रेषीय गती आणि नैकरेषीय गती. रेषीय गती, रेषीय एकसमान गती, रेषीय असमान गती.
नैकरेषीय गती, आंदोलित गती, वर्तुळाकार गती, नियतकालिक गती, यादृच्छिक गती. रेषीय गती. रेषीय या शब्दावरून आपल्याला लक्षात येईल की ही गती रेषेसारखी सरळ या शब्दाशी संबंधित आहे. रांगेतून जाणाऱ्या मुंग्या एकाच दिशेने जाताना दिसतात. त्यांच्या या गतीला रेषीय गती असं म्हणतात. आता तुम्ही मला सांगा बरं, सरळ रेषेत गतिमान होणाऱ्या वस्तू कोणत्या?
रेल्वे गाडी, रस्त्यावरून धावणारी वाहने, झाडावरून खाली पडणारे फळ, सुटणारा बाण.
अगदी बरोबर. रुळावरून धावणारी रेल्वे किंवा रस्त्यावरून धावणारी वाहने ही एका सरळ रेषेत धावताना आपल्याला दिसतात. म्हणजेच एकाच रेषेत या वस्तूचे विस्थापन होते. म्हणून एकाच रेषेत वस्तूचे विस्थापन होणाऱ्या गतीला रेषीय गती असं म्हणतात. खुर्चीवर उभे राहून एक चेंडू हातातून खाली सोडून दिला तर तो जमिनीवर पडतो. यावरून तुमच्या काय लक्षात येतं बरं?
खुर्चीवर उभे राहून चेंडू खाली जमिनीवर सोडला तर तो एका सरळ रेषेत खाली पडतो. म्हणजेच रेषीय गतीमुळे तो चेंडू खाली पडतो.
अगदी बरोबर. तुम्ही सैनिकांना संचलन करताना पाहिले असेल. ती गती सतत एकसारखी असते. त्यामध्ये थोडाही फरक आपल्याला दिसत नाही. त्या गतीमध्ये बदल होत नाही. म्हणूनच सैनिकांच्या संचलनाच्या गतीला आपण रेषीय एक समान गती असं म्हणतो. या उलट तुम्ही कधी बागेमध्ये घसरगुंडी पाहिली आहे का?
हो.
त्या घसरगुंडीवरून आपण वेगाने खाली येतो आणि जसे जसे आपण घसरगुंडीवरून खाली येत जातो तस तशी गती वाढत जाते. आपण जसे जसे खाली घरंगळत येतो त्याप्रमाणे गतीमध्ये बदल होताना दिसतो. म्हणून घसरगुंडीवरून खाली घसरण्याच्या गतीला रेषीय असमान गती असं आपण म्हणतो. तसेच उंचावरून खाली पडणाऱ्या वस्तूंची गतीही रेषीय असमानच असते. यावरून आपल्याला रेषीय एकसमान गतीची व्याख्या अशी करता येईल की एकक कालावधीत एका सरळ रेषेत जाणाऱ्या वस्तूने पार केलेले अंतर जेव्हा सतत एकसारखेच असते तेव्हा त्या गतीला रेषीय एकसमान गती असं म्हणतात. रेषीय असमान गतीची व्याख्या अशी करता येईल की एकक कालावधीत एका सरळ रेषेत जाणाऱ्या वस्तूने पार केलेले अंतर जेव्हा सतत बदलते तेव्हा त्या गतीला रेषीय असमान गती असं म्हणतात.
नैकरेषीय गती. नैकरेषीय या शब्दावरूनच आपल्याला लक्षात येईल की नैकरेषीय म्हणजे एका रेषेत नसलेले, म्हणजे एका सरळ रेषेत न जाणाऱ्या गतीस नैकरेषीय गती असं म्हणतात. नैकरेषीय गतीचे आंदोलित गती, वर्तुळाकार गती, नियतकालिक गती आणि यादृच्छिक गती असे चार प्रकार आहेत. आपण प्रथम आंदोलित गती म्हणजे काय ते पाहू. आंदोलित गती. तुम्ही जेव्हा झोपाळ्यावर झोका घेता तेव्हा त्या झोक्याची हालचाल कशी होते बरं?
झोपाळ्यावर झोका घेताना झोका एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे जातो किंवा मागे पुढे झुलतो.
अगदी बरोबर. झोपाळा एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे आणि दुसऱ्या टोकाकडून पुन्हा पहिल्या टोकाकडे जातो. त्याच्या या एका फेरीला साधारण सारखाच वेळ लागतो, म्हणून झोपाळ्याच्या या हेलकाव्याला आंदोलित गती असं म्हणतात. म्हणजेच आंदोलनामुळे प्राप्त होणाऱ्या गतीला आंदोलित गती असं म्हणतात. आंदोलित गतीची आणखी काही उदाहरणे आपण पाहू. तुम्ही जर घड्याळाच्या लंबकाचे किंवा पक्ष्यांच्या पंखाच्या हालचालीचे निरीक्षण केले तर त्याची गती तुमच्या लक्षात येईल. ठराविक वेळेनंतर लंबक मूळ जागेत येतो आणि पुन्हा परत मूळ जागा सोडतो. पक्ष्यांच्या पंखाची हालचाल सुद्धा तशीच होते. तसंच शिवण यंत्राची सुई सुद्धा कपड्यामध्ये घुसल्यानंतर परत वरती जाते आणि ठराविक वेळेमध्ये परत कपड्यामध्ये घुसते. ढोल किंवा तबला वाजवताना त्याचं नीट निरीक्षण केलं तर तुम्हाला दिसेल की त्यावर आपण थाप मारतो तेव्हा ढोल किंवा तबल्यावरील पडदा कंप पावतो, म्हणजेच तो आपली मूळ जागा सोडतो. परंतु ठराविक वेळेनंतर पुन्हा पडदा मूळ जागेवर परत येतो. मसाला कुटत असतो तेव्हा त्या यंत्राच्या दोन्ही पहारींचे ठोके अगदी समान अंतरावर एकामागून एक वर जातात आणि पुन्हा खाली येतात. लोहार जेव्हा लोखंडावर घाव घालतो तेव्हा त्याच्या हातातील घण सारख्याच उंचीवर जाऊन खाली येतो आणि पुन्हा वर जातो. तर या उदाहरणांवरून आंदोलित गतीची संकल्पना तुम्हाला नीट समजली असेल. वर्तुळाकार गती. आता आपण वर्तुळाकार गती म्हणजे काय ते पाहू. घड्याळाचे काटे, पंखा, आकाश पाळणा फिरताना आपण पाहतो, ते कसे फिरतात?
गोल गोल.
अगदी बरोबर. घड्याळाचे काटे, पंखा, आकाश पाळणा हे गोल गोल म्हणजेच वर्तुळाकार फिरतात आणि वर्तुळाकार मार्गाने फिरून ते आपली एक फेरी पूर्ण करतात. सांगा बरं, अशा आणखी कोणकोणत्या गोष्टी आहेत की ज्या वर्तुळाकार फिरत असतात?
कुंभार मातीचे भांडे बनवतो ते चाक, तसेच वाहनांच्या चाकाची गती, आपल्या घरातील मिक्सरच्या आतील पाती सुद्धा वर्तुळाकार गतीने फिरतात.
अगदी बरोबर. अशा वर्तुळाकार मार्गाने फिरत असणाऱ्या गतीला वर्तुळाकार गती असं म्हणतात. नियतकालिक गती. आंदोलित गती आणि वर्तुळाकार गतीच्या उदाहरणावरून आपल्या लक्षात येतं की काही वस्तू ठराविक वेळेत एक फेरी पूर्ण करतात, म्हणजेच एक आंदोलन पूर्ण करतात.
पृथ्वीला एक फेरी पूर्ण करण्यास 24 तास लागतात आणि सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यास 365 दिवस लागतात. घड्याळाच्या तास काट्याला एक फेरी पूर्ण करण्यास 12 तास लागतात. फेरी पूर्ण करताना गतिमान वस्तू एका विशिष्ट बिंदूतून जाते आणि फेरी पूर्ण झाल्यावर त्याच बिंदूवर येते. तर ज्या गतीमध्ये गतिमान वस्तू ठराविक वेळेनंतर एका विशिष्ट बिंदूतून पुन्हा जाते त्या गतीला नियतकालिक गती असं म्हणतात. अशा तुम्हाला माहीत असणाऱ्या नियतकालिक गतीची उदाहरणे सांगा.
पौर्णिमा व अमावस्येचा कालावधी, मिनिट काटा, मेरी गो राऊंडची एक फेरी.
अगदी बरोबर. यादृच्छिक गती. काही गतिमान वस्तू गतिमान अवस्थेत अनियमित हालचाल करतात. त्यांच्या जागा बदलण्याला कोणताही नियम नसतो. अशा गतीला यादृच्छिक गती असं म्हणतात. यादृच्छिक गती असणाऱ्या वस्तूंच्या हालचालींची दिशा सतत बदलत असते. उदाहरणार्थ सरपटणारे प्राणी किंवा पाण्यात पोहणारे मासे इत्यादी. रंगीबेरंगी फुलपाखरे आपल्या सर्वांनाच खूप आवडतात. तुम्ही कोणी बागेत उडणाऱ्या या फुलपाखरांना पकडण्याचा प्रयत्न केला आहे का?
हो सर, केला आहे.
मग सांगा, ह्या फुलपाखरामागे तुम्ही निश्चित किंवा एकाच दिशेने धावता का?
नाही.
बरोबर, कारण फुलपाखरू सतत एका फुलावरून दुसऱ्या फुलावर जाते. त्यावेळेस फुलपाखरांच्या गतीला निश्चित अशी दिशा किंवा ठराविक वेळ नसतो, म्हणून अशा गतीला यादृच्छिक गती असं म्हणतात. तर ज्या गतीची दिशा व चाल सतत बदलत असते त्या गतीला यादृच्छिक गती असं म्हणतात. यादृच्छिक गतीची आणखी काही उदाहरणं सांगा बरं.
फुटबॉलची गती, रांगणाऱ्या बाळाची गती, भटक्या जनावरांची गती.
अगदी बरोबर. आतापर्यंत आपण गतीचे प्रकार पाहिले. आता चाल म्हणजे काय ते पाहू. एखाद्या वस्तूला दोन टोकांमधील अंतर पार करण्यास किती वेळ लागला यावरून त्या वस्तूची चाल कळते. म्हणजेच एकक कालावधीत वस्तूने पार केलेल्या अंतरास त्या वस्तूची चाल असं म्हणतात. ठराविक वेळेत पार करायचे अंतर व त्यासाठी लागणारा वेळ याचे गुणोत्तर काढले तर आपल्याला त्या वस्तूंची चाल समजते. आता याचे एक उदाहरण मी तुम्हाला देतो. एक बस मुंबईवरून नाशिकला 5 तासात जाते. मुंबई ते नाशिक हे अंतर 200 किलोमीटर आहे. तर ती बस एका तासात किती अंतर पार करेल? चाल बरोबर पार केलेले अंतर भागिले अंतर पार करण्यास लागणारा वेळ. म्हणून चाल बरोबर 200 किलोमीटर भागिले 5 तास, म्हणून चाल बरोबर 40 किलोमीटर.
मुंबई ते नाशिक अंतर 200 किलोमीटर आहे. ते पार करायला 5 तास लागतात. म्हणजेच एका तासाला ती बस 40 किलोमीटर अंतर पार करते. म्हणजेच त्या बसची चाल ही एका तासाला 40 किलोमीटर आहे. MKS पद्धतीत चालीचे एकक मीटर सेकंद आहे आणि CGS पद्धतीत चालीचे एकक सेंटीमीटर सेकंद आहे. तर अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या वस्तूंची चाल काढू शकतो. आता मला सांगा, यादृच्छिक गतीने जाणाऱ्या फुलपाखराला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायला किती वेळ लागेल ते सांगता येईल का?
नाही सर, कारण त्याच्या गतीची दिशा आणि चाल सतत बदलत असते, त्यामुळे ते सांगता येणार नाही.
अगदी बरोबर आहे.